डेसिमल नंबरला ज्यावेळेस आपण ten, hundred and one थाउजंडनी मल्टिप्लाय करतो त्यावेळेस त्या त्या नंबरच्या डेसिमलमध्ये काय काय चेंजेस होतात, तो डेसिमल कुठे सरकतो, इकडे सरकतो का इकडे सरकतो, ते आज आपल्याला बघायचं आहे. तर चला तर मग बघूया. मी एक नंबर घेतलेला आहे. आता या एकाच नंबरला मी ten, hundred आणि थाउजंडनी डिवाईड करणार आहे. तर ॲट फर्स्ट आपण five five hundred thirty one point फाईव्हला टेननी divide करूया. तर आता five hundred thirty one point फाईव्हला टेननी divide केल्यानंतर हा त्याचा जो डेसिमल आहे तो एक नंबर इकडे इकडे सरकतो. ठीक आहे, या साईडला सरकतो. फाईव्ह थ fifty three point one five येईल याचं ॲन्सर. तर हे कसं काय येतं ते मी तुम्हाला division करून दाखवणार आहे. ज्यावेळेस five hundred thirty one point फाईव्हला मी हंड्रेडनी डिवाईड करेल त्यावेळेस त्याचा डेसिमल दोन नंबरनी किंवा दोन डिजिटनी इकडे सरकेल. ओके, ॲन्सर येईल five point three one five. Okay, आणि ज्या वेळेस मी नंबरला वन थाउजंडनी डिवाइड डिवाईड करीन त्यावेळेस त्याचा डेसिमल थ्री नंबर्सनी इकडे सरकेल. ओके, तर आता इकडे सरकेल म्हणजेच point five three one five answer येईल. आता हा पॉईंट हे क्लोज करण्यासाठी मी तर झिरो पॉईंट ॲन्सर देईल. तर व्यवस्थित ऑब्झर्व करा काय झालं. ज्यावेळेस मी टेननी डिवाईड केलं त्यावेळेस डेसिमल एक नंबरने इकडे सरकला आहे. आता हे कसं काय होतं ते आपण टेननी डिवाईड करून बघूया. या नंबरला five hundred thirty one point five divided by ten करूया. आपण आता फाईव्ह हा नंबर टेनपेक्षा स्मॉल आहे त्याच्यामुळं मी फिफ्टी थ्री घेते. तर फिफ्टी थ्रीपेक्षा टेनच्या टेबलमध्ये स्मॉल नंबर टेन फाईव्ह जर फिफ्टी येईल, थ्री आला रिमाइंडर, वरचा नंबर घेतला वरी खाली थर्टी वन आला. तर टेनच्या टेबलमध्ये टेन थ्री जा थर्टी वन रिमाइंडर आला. ॲड आता डेसिमलमधला नंबर खाली घेतला रे घेतला की वरी पण डेसिमल द्यायचा आपण. ठीक आहे, आलं फिफ्टीन. तर टेन म्हणजे टेन आलं, रिमाइंडर आला फाईव्ह. आता डेसिमलच्या या साईडला किती पण झिरो दिलं तर चालत असतात, त्याला काही व्हॅल्यू नसते, आपण घेऊ शकतो खाली. तर मी एक झिरो खाली घेते, झिरो घेतला, टेन फाईव्ह जा fifty. Okay, fifty three point fifteen. तर इथं आलं फिफ्टी थ्री पॉईंट फिफ्टीन. ठीक आहे, आता आपल्याला आता आपल्याला डायरेक्टली डिवाईड करायचं आहे. Okay, zero point seven divided by ten. तर आता इथे बघा झिरो झिरो सेवनच्या आधी पॉईंट येईल. आता हा कवर करण्यासाठी झिरो इथं झिरो पॉईंट देऊया आपण. ठीक आहे, आता इथे बघा one four hundred forty eight divide point two divided by hundred करायचं आहे. आता डेसिमल इकडे सरकेल टू पॉ टू नंबरनी. ओके, तर आता इथं काय येईल one point four eight two. Okay, हे याचं ॲन्सर येईल. आता इथे बघा twenty three point four one. आता टेननी डिवाईड करायचं तर डेसिमल एक नंबरने इकडे सरकेल, two point three four one. आता हंड्रेडनी त्याच नंबरला जर आपण डिवाईड केलं तर डेसिमल टू नंबरनी इकडे सरकेल. ओके, टू डिजिटनी. ठीक आहे, तर आता इथे बघा काय येईल. मग आता इथे point two three four one. आता या पॉईंटला कवर करण्यासाठी इथं झिरो देऊया आपण. आता इथे पॉ हा डेसिमल इथे सरकेल. ओके, तर झिरो हे का zero zero three two. Okay, एक झिरो वाढेल अजून, हा इकडचा इकडे येईल, दोन झिरो येतील डेसिमलच्या नंतर. तर मग हा हा डेसिमल कवर करण्यासाठी इथे एक zero, zero point zero zero three two answer येईल. आता इथे बघा वन थाउजंडनी डिवाईड करायचं तर वन थाउजंड डिवाईड केला डेसिमल थ्री नंबर्सने इकडे सरकतो. ठीक आहे, आता इथं काहीच नाही म्हणून झिरो दिलं मी. मग आता थ्री एट फाईव्ह थ्री, आता डेसिमल थ्री नंबरने इकडे सरकतो. आता इथं नंबर नाही त्याच्यासाठी मी इथं झिरो देऊन घेतला आणि इथं डेसिमल झिरो, हे याचं ॲन्सर येईल. आता इथं zero point fifty six divided by ten करायचं, एक नंबरने इकडं डेसिमल सरकेल तर झिरो फाईव्ह सिक्सच्या आधी डेसिमल, हा डेसिमल कव्हर करण्यासाठी झिरो. ठीक आहे, आता इथं zero point five divided by ten, तर आता डेसिमल एक पॉईंटने इकडे सरकेल तर झिरो फाईव्हच्या आधी डेसिमल आणि कव्हर करण्यासाठी झिरो. आता इथं जर झिरो पॉईंट फाईव्हला हंड्रेडने डिवाईड केलं तर दोन पॉईंट्सने इकडे सरकेल. ठीक आहे, तर दोन झिरो ॲड करायचे याच्यामध्ये, झिरो झिरो फाईव्ह. ओके, झिरो हा कव्हर करण्यासाठी झिरो. आता इथं थाउजंडनी डिवाईड केल्यानंतर पॉईंटच्या आधी थ्री झिरो सेट करायचे, वन टू थ्री फाईव्ह आणि झिरो. ओके, कारण त्या पॉईंटच्या आधी फक्त वनच डिजिट आहे. ओके, त्याच्यामुळं आता इथे बघा वन थाउजंडनी जर या नंबरला डिवाईड केलं तर आता इथं फक्त डेसिमलच्या आधी टू डिजिट आहेत, एक डिजिट येण्यासाठी आपण इथं झिरो उसनं घेतो आहे, तर zero point zero four eight three या याचा ॲन्सर येईल. ठीक आहे, एकदम सिम्पल आहे. ज्यावेळेस आपण टेननी डिवाईड करतो त्यावेळेस डेसिमल वन डिजिटनी इकडे सरकतो. ओके, ज्यावेळेस थाउजंडनी डिवाईड करतो त्यावेळेस डेसिमल थ्री डिजिटनी इकडे सरकतो आणि ज्यावेळेस हंड्रेडनी डिवाईड करतो त्यावेळेस डेसिमल टू डिजिटनी इकडे सरकतो. ठीक आहे.